घरचा वैद्य आणि घरचा तंत्र आपले दोन चॅनल आहेत मित्रांनो. बघा, इथं आपली एक वनस्पती भेटलेली आहे, ही छोटा गोखरू. किती सुंदर फुल आहे बघा. बघा, पाटील, अरविंद पाटील, मुंबई डोंबिवली, यांना ही वनस्पती माहीत नव्हती, यांच्यासाठी हे व्हिडिओ काढतोय. बघा, हिचं हे गोखरूचं फूल आहे, गोखरूचं फळ बघा. या वनस्पतीचं मित्रांनो जर चूर्ण करून जर तुम्ही घेतलं, तुमचे लघवीचे विकार, किडनीचे विकार, शक्तिवर्धक, कंबरदुखी, हाडाचे विकार, मणक्याचे दुखणे, तुमच्या मणक्यामध्ये जागोजाग दुखणं आहे, ह्याचा चूर्ण करून जर तुम्ही काही दिवस घेताय, रोज एक एक चमचा दुधासंग, तुमचे मणक्याचे विकार असतील, हाडाचे आजार असतील, सर्व तुमचे विकार निघून जातात. ह्याला गोखरू म्हणतात, काही ठिकाणी सराटा म्हणतात. बघा, ओळख करून घ्या. आता इथं बघा, भरपूर आपल्याला एक येल भेटलेला आहे. जिथं खडखड रान आहे त्या ठिकाणी ही वेल भरपूर बघायला भेटतो मित्रांनो. हे बघा, इथं एक वेल भेटलेलं आहे आणि ह्याचं बी बघा इथं असं खाली पडलेलं आहे. ही वाळलेलं बी बघा, असं बुरकट कलरचं आहे आणि ओलं असं हिरवगार आहे. ह्याचं झाड एक आकं उपटून नेऊन ह्याचा पंचांगाचा चूर्ण करून जरी तुम्ही दुधासंग घेतले, अगर ह्याच्या हिवाळ्यामध्ये काही दुसऱ्या वनस्पतीमध्ये लाडू बनवून जरी खाल्ले तरी तुम्हाला ह्याचा लाभ होतो मित्रांनो. त्याच पायी जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. हाडाचे विकार असतील, मणक्याचे दुखणे असतील, लघवीचे विकार असतील, लघवी साफ होत नसेल, ह्याच्यासाठी पण वापरायची चालते. लघवीचे विकार म्हणजे लघवी तुम्हाला थोड्या थोड्याला होती, लघवी साफ होत नाही, त्याच्यासाठी सध्या चूर्ण ही चालतं मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा, वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. राम राम.